चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या अभूतपूर्व विजयाचा नाशिक रोडला जल्लोष. नुकत्याच झालेल्या बिहार विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर अभूतपूर्व विजयाचा नाशिक रोड भारतीय जनता पार्टी मंडलच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये जोश आणि उत्साह संचारला होता. फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत जोरदार घोषणाबाजी, लाडू वाटप करून तसेच महिला भगिनींनी फुगडी खेळून आपला आनंद व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर संपूर्ण देशातील जनतेने प्रचंड विश्वास दर्शवला आहे. त्याचा परिपाक म्हणजे बिहारचा हा ऐतिहासिक विजय आहे, असे प्रतिपादन यावेळी वक्त्यांकडून करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नाशिक रोड मंडलचे अध्यक्ष शांताराम घंटे, महिला मोर्चा नाशिक रोड अध्यक्षा ऋतुजा नारद, जैन प्रकोष्ठ संस्थापक प्रदेशाध्यक्ष संदीप भंडारी, नाशिक शहर महिला मोर्चा उपाध्यक्ष यशोदा पर्वतकर, सुरेखा निकम, माजी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, माजी नगरसेविका ॲडव्होकेट कोमल मेहरोलिया, माजी नगरसेवक शरद मोरे, संभाजी मोरुस्कर, अशोक सातभाई, दिनकर आढाव, सचिन हांडगे, कन्नू ताजने, राजेश आढाव, सुदान ताजनपुरे, सरचिटणीस बापू सापुते, युवा मोर्चा अध्यक्ष शंतनू निसाळ, गणेश सातभाई, संजय कोचरमुथा, संजय घुले, प्रीतम संघवी, निपुल भालेराव, सौरभ दोशी, हर्षल तांबे, दीपक जाधव, मंगेश रोजेकर, सतीश निकम, विलास पेखले, निर्मल भंडारी, शरद जगताप, रामदास सदाफुले, नूर मोहम्मद अत्तार, गजानन तित्रे, ऋषिकेश नारद, भगवान लोळगे, ओबीसी मोर्चा अध्यक्ष राजेंद्र मोरे, केतन बोराडे, दक्षता समिती सदस्य भावना नारद, मंदा फड, कांता वराडे, बेटी बचाव बेटी पढाव संयोजिका सुरेखा पेखले, मनीषा संघवी, प्रमिला मैद, मंगला भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नाशिक रोड मंडलचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती.
बघितलं, बिहारमध्ये किती छान पद्धतीने भारतीय जनता पार्टीने पहिले खूप खूप छान पद्धतीने विजय मिळवला आहे आणि या विजयानंतर आज सिद्ध झालं आहे का पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्रामध्ये खूप छान पद्धतीने काम करत आहे. जनतेचा त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, हे आज आपल्याला इथे दिसून आलं आहे. याच पद्धतीने
बहिणींना जो आजपर्यंत कोणीही बहिणींचा विचार केला नाही, पण मोदीजींच्या काळात मग योजना असतील, अनेक प्रकारच्या योजना राबवल्या गेल्या, त्याचाच आज हा विजय आहे. लाडक्या बहिणींना प्रत्येक
बहुचर्चित असलेलं बिहारचं निवडणूक आणि या बिहारच्या निवडणुकीमध्ये एनडीए सरकारने मोठी बाजी या ठिकाणी मारली आहे. एनडीए सरकारचा हा विजय म्हणजे तिथल्या कार्यकर्त्यांचा विजय. या ठिकाणी मोदी सरकारच्या माध्यमातून, नितीश कुमारांच्या माध्यमातून बिहारच्या जनतेमध्ये सुख सुविधांच्या बाबत खऱ्या अर्थानं या सरकारनं या ठिकाणी गोरगरीब नागरिकांना, बिहारच्या नागरिकांना जी काही शासकीय योजना असतील, शासकीय कार्यक्रम असतील, ज्या काही योजना असतील केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या, त्या गरिबाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम नितीश कुमार आणि नरेंद्र मोदींच्या सरकारने त्या ठिकाणी मागील अनेक वर्षापासून केलं. त्याचंच फळ म्हणून या ठिकाणी बिहारच्या जनतेने या ठिकाणी पुन्हा कौल एनडीएच्या बाजूने दिलाय. आणि अनेक वर्षापासून राहुल गांधी हे सांगत होते वोट चोर, त्यांना मोठा चप्पार या ठिकाणी मुस्काटात मारण्यासारखा या ठिकाणी पराजय काँग्रेसचा केलेला आहे. या ठिकाणी फेक निगेटिव्हच्या माध्यमातून काँग्रेस अनेक दिवसापासून वेगवेगळे प्रेझेंटेशन या ठिकाणी करताना जनतेने बघितलं आणि जनता खऱ्या अर्थाने विकासाच्या बाजूने या बिहारच्या लोकांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं. आणि ह्या विजयासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले या सगळ्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांचं या ठिकाणी विजय उत्सव साजरा करण्यासाठी नाशिक रोड भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. विजय असो.
KVR news प्रतिनिधी अरुण निरगुडे, नाशिक रोड.